पेट्रोल पंपधारकांनी शासनानं ग्राहकांना ठरवून दिलेल्या आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी दिल्या.
जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात शहर जिल्ह्यातील पेट्रोल पंपधारकांची एक महत्त्वाची बैठक जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशानं आणि प्रांताधिकारी तथा उपजिल्हाधिकारी सदाशिव पडदुणे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली होती. या बैठकीला पेट्रोल पंपाचे मालक आणि डिझेल पेट्रोल पंप संघटनेचे पदाधिकारी, शहरचे ओंकार पडोळे यांची उपस्थिती होती. या बैठकीबाबत विस्तारानं बोलताना जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे म्हणाले की, जिल्ह्यातील काही पेट्रोल पंप धारक ग्राहकांना सौजन्यानं बोलत नाहीत, अत्यावश्यक सेवेतील स्टॉक शिल्लक ठेवत नाहीत, पेट्रोल पंपावर आवश्यक त्या सोयी ठेवत नाहीत, ग्राहकांना मशीनद्वारे इंधन नीट न सोडणं, इंधन मीटरमध्ये बिघाड असणं अशा तक्रारी आमच्याकडं आल्या आहेत. यामुळं ग्राहकांना आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा, विनम्र सेवा देण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. सध्या जिल्ह्यात 147 पेट्रोल पंप आणि शहरात जवळपास 40 पेट्रोल पंप धारक आहेत. काही पेट्रोल पंपांवर अनधिकृत डिजिटल्स लावण्यात आली असून तीही हटवण्याच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या. या बैठकीत पेट्रोल पंपधारक आणि त्यांच्या असोसिएशन पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या काही अडचणीही मांडल्या. त्यांच्या अडचणी, समस्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी जाणून घेतल्या.